नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी बघा, आवक आलेली 8257 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी आवक आलेली 5000 क्विंटल, जास्तीत दर 1469 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेले 15,484 क्विंटल, जास्तीत दर 1960 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी जास्तीत दर 1811 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आवक आलेली 22,000 क्विंटल, जास्तीत दर 2300.